नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जी वनस्पती दाखवणार आहे ना मित्रांनो, एकदम अद्भुत आहे. कारण की मी आज माझ्या शेतावर, म्हणजे माझं शेत हे माळ म्हणजे माझ्या डोंगराला आहे, तर डोंगराला मित्रांनो आलो आणि हे एक अद्भुत वनस्पती सापडलेली आहे. याला आम्ही आमच्याकडे याला बुरांड म्हणतो. तर मित्रांनो, ही अशी वनस्पती आहे ना की ही जर वनस्पती मेलेल्या माणसाला जर लावली, म्हणजे त्याचा नाकाला वास दिला, तर मित्रांनो मेलेला माणूससुद्धा जागं होतं. खरंच मित्रांनो, ही खूपच अद्भुत वनस्पती आहे. तुमच्याकडे पण ही असू शकते मित्रांनो. खरंच खूपच फायदेशीर अशी आहे. खरंच मी तर बघून चकित झालो, कारण की मी भरपूर 10-15 वर्ष झाली शोधत होतो आणि ही आमच्याकडे कुणालाच मिळाली नाही, फक्त मला मिळाली. ही बघा अद्भुत वनस्पती, याचं नाव आहे बुरांडू. याच्यावर एक म्हण आहे, उरांडू बुरांडू तुमचाच गाव, अशी वनस्पती आहे. पण ही वनस्पती जर चुरली आणि एखाद्याला नाकाला वास दिला तर मेलेला माणूस जिवंत होईल असं तुम्हाला वाटतं? नाही. तर मित्रांनो, अशी वनस्पती नाही. या वनस्पतीला बुरांडूच म्हणतात. पण ही वनस्पती बघून मला लहानपणाची आठवण आली. म्हणजे आम्ही लहानपणी म्हणजे लहानपणी खेळायचो ना, तर मग कुठे पडायचो, मग पायाला लागायचं, गुडघ्याला, हाताला लागायचं, जखम व्हायची, रगत निघायचं. तर मग आम्ही काय करायचो, ही वनस्पती घ्यायचो, चोळायचो, हातावर चोळायचो आणि याचा रस सारखा त्या जखमेला लावायचो आणि जखम बरी वाटायची आणि मस्त गार फिलिंग यायची. म्हणजे तेव्हा मग अशी म्हणजे औषधं वगैरे होती, पण दवाखान्यात जायला घाबरायचो ना. दवाखान्यात गेलो मग इंजेक्शन देतील, गोळ्या देतील, मग त्यासाठी नाही. मग आमच्याकडले जे आपले वडीलधारी माणसं असायची ना, मग ते त्यांनी दाखवून दिलेली काही ही वनस्पती याच्यासाठी लावायची. तर बघा मित्रांनो, तुम्ही तुमच्याकडे पण असेल, ही जखमेला खूपच गुणकारी अशी वनस्पती आहे. याचं नाव आहे बुरांडू आणि खूप खूप भारी आहे. तर याला एक असा असं लहान लहान म्हणजे भुरासारखा असतो तो, चांदीसारखा असा म्हणजे चांदीच्या कलरसारखा दिसतो. आणि पानाच्या टोकाला मित्रांनो बघा, पानाच्या टोकाला काटे असतात, काटे. तर अशी आहे बुरांडू वनस्पती. तर मित्रांनो, ही वनस्पती बघा आणि मित्रांनो ही वनस्पती बघा आणि मित्रांनो ह्या वनस्पतीला तुमच्याकडे, तर मित्रांनो या वनस्पतीला तुमच्याकडे काय म्हणतात आणि ह्या वनस्पतीचे काय फायदे आहेत तुमच्याकडे, तुमच्याकडे काय याचा उपयोग वनस्पतीचा करतात किंवा आता भरपूर काही एखाद्या एका वनस्पतीचे भरपूर ठिकाणी वेगवेगळे गुणकारी उपाय पण असतात, ते तुम्हाला माहीत असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्याकडे फक्त एकच मला उपाय माहीत होता, तो म्हणजे असा काही जखमेवर लावली की जखम बरी होते आणि चुरल्यानंतर याचा वास पण इतका भारी वाटतो ना, मनाला एकदम भारी वाटतं, फ्रेश वाटतं असं. तर मित्रांनो, ही वनस्पती अशी नाही की एखाद्या मेलेल्या माणसाला लावली किंवा थोडा त्याचा वास दिला तर जिवंत होईल, अशी काही नाही. अशी वनस्पती असती तर भारीच. आणि तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की सांगा.
आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मी माझ्या सध्या शेतावर आलेलो आहे, रानात. तर इकडं भरपूर अशा वेगवेगळ्या वनस्पती आहेत, पण आपल्याला काय एवढी माहिती नाही. तर आपण त्या पूर्वजांकडून किंवा आपल्या आई, जे वडीलधारी माणसं आहेत त्यांच्याकडून शिकून घेतल्या तर खरंच खूप भारी आयुर्वेदिक वनस्पती ह्या आपल्यासाठी खरंच खूप गुणकारी असतात. त्याचा इफेक्ट काय जास्त होत नाही, होतच नाही, म्हणजे इफेक्ट चांगला होतो, त्याचा वाईट दुष्परिणाम काही होत नाही. आणि आपण आजकाल मेडिकलची औषधं वगैरे वापरतो, त्याच्याने खरंच आपल्यावर भरपूर परिणाम, दुष्परिणाम होतातच. तर मित्रांनो, अशा हरेक वनस्पतीमध्ये भरपूर चांगले गुणधर्म, भरपूर औषधी वनस्पती ज्या म्हणजे आहेत, पण त्याची माहिती आपल्याला नाही, त्याची माहिती आपल्याला नाही. त्याच्यामुळे मग काय करणार, आपल्यासमोर एखादी चांगली वनस्पती असली तरी आपण दुर्लक्ष करून जातो, असं होतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आपला व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहे.